एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
श्री तीर्थक्षेत्र आणे या ठिकाणी जरांगे पाटलांच्या मुळं मराठी समाजाच्या ओबीसी मध्ये आरक्षणाच्या मागण्या भेटल्यात, त्या वतीने मी पद- प्रथमतः आणि ग्रामस्थांच्या वतीनं, पूर्ण पठार भागाच्या वतीनं जरांगे पाटलांचं हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी एक अभिमानाची गोष्ट सांगावी लागते का शिवाजी महाराजांनंतर एक शूरवीर जो झालाय तो जरांगे पाटलांच्या रूपाने एक माणूस उद- अस्तित्वात आलेला आहे. या ठिकाणी शैक्षणिक असतील, वैद्यकीय सुविधा असतील, भरपूर अशा सुविधा असतील, त्यासाठी मराठी समाजाला आरक्षण ओबीसी मधून मिळाले आणि ते पण सरसकट मिळाले. त्यासाठी मी जरांगे पाटलांचं आणि संपूर्ण मराठा समाजाचं, ज्यांनी जरांगे पाटलांना पाठिंब्या स्वरूपात तीन ते चार कोटी लोकसंख्या रूपात मुंबईला वाशी या ठिकाणी पाठिंबा दिला, त्यासाठी मी त्यांचे हार्दिक अभिनंदन मानतो. आणि त्यात आणखीन एक गोष्ट अशी आहे, मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तिन्ही सा तिन्ही अ, त्रिकूट सरकारचं मी हार्दिक स्वा अभिनंदन करतो. आणि यांनी भविष्यात ज्या मराठी समाजाला जे काही भुजबळ सारखे जे नास्तिक लोक आहे त्यांच्याकडनं काही त्रास होणार असेल, त्या आरक्षणाला काही सदावर्ते सारखे काही त्रास होणार असेल, ते आमच्यासारखे मरगट्ट्यांकडे त्यांना सुपूर्द करावं आणि त्यातून एक वेगळा इतिहास निर्माण होईल असं आम्ही या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
काल मराठा आरक्षणासंदर्भात जे मोठं आंदोलन गेल्या अनेक वर्षापासून चालू होतं, म्हणजे एकदम एकोणीसशे चौऱ्याण्णवला अण्णासाहेब पाटलांनी जी आंदोलनाची सुरुवात केली त्याची सांगता आपला मराठा योद्धा जरांगे पाटलांनी आज अ, नव्या मुंबई या ठिकाणी काल केली. निश्चित स्वरूपाने गेल्या अनेक दिवसांचा संघर्ष, मराठा समाजाचा संघर्ष, मराठा जरी म्हटलं तरी अनेक दिवसापासून हा वंचित राहिलेला गरीब, कष्टकरी, शेतकरी असा हा समाज अनेक सुविधांपासून वंचित होता. आज आरक्षणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या सरकारनं न्याय देण्याचं काम या निमित्तानं झालेलं आहे.
मराठा एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.